व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम, जय शिवराय. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो. छत्रपती sambhajinagar येथे एक गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल आहे, जिथे अनेक रुग्ण उपचार घेत आहे. रुग्णांचे उपचार तर तिथे होत आहेत मित्रांनो, मात्र औषधांचा भरमसाठ खर्च उचलणं काही जणांना खरंच शक्य होत नाहीये. यांच्यासोबत आलेल्या यांच्या नातेवाईकाची देखील तिथे खूप आबाल होते. अनेकांचे तर जेवणाचे देखील हाल होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये अनेक जण त्यांना मदत करत आहेत. त्याचपैकी एक मंडळ आहे, त्यांचं नाव आहे सद्गुरू अन्न सेवा मंडळ. हे तिथे मोफत अन्नदान करत आहेत. आपल्याला त्यांना सुद्धा सहकार्य करायचं आहे. सोबतच रुग्णांच्या उपचाराची, औषधांची जी काळजी आपल्याला घ्यायची आहे, त्यासाठी तुमचं योगदान आम्हाला हवं आहे. तेव्हा दिल्या गेलेल्या G Pay, Phone Pay क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान या कर्करुग्णांसाठी जे देता येतं, त्यांच्या नातेवाईकांची मदत करण्यासाठी, त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांचं औषध, त्यांचं जेवण यासाठी आपल्याला काम करायचं आहे. म्हणून विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहकार्य करा. G Pay, Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे. तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्ही तुमचं सहकार्य निधी आणि सन्मान निधी पाठवा. स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपला टाका, म्हणजे आपल्याला त्याचा रीतसर रेकॉर्ड ठेवता येईल, त्याची पावती बनवता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्या तात्यांच्या पावत्या ह्या आठवड्यामध्ये सगळ्यांपर्यंत 100% पोहोचणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये स्वाभिमानी hindu प्रपंचाच्या या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. प्रपंच वाढवण्यासाठी आणि इतरांचा प्रपंच सुखकर होण्यासाठी प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादाने या सत्कर्मामध्ये योगदान द्या. मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया मित्रांनो. 4 जणांची राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू याच्या शिफारसीने राज्यसभेवर नियुक्ती झाली. यापैकी एक आहेत मीनाक्षी जैन, ज्या प्रसिद्ध साहित्यिक आहेत, लेखिका आहेत, इतिहासकार आहेत. एक आहेत मास्टर सदानंद, सदानंद मास्टर. एक हर्षवर्धन नावाचे एक जण आहेत आणि अजून एक आहेत, माफ करा, आम्ही नाव विसरलो त्यांचं. यामध्ये सगळ्यात जास्त मुद्दा कुठे गाजतोय तर उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीवर. आणि राष्ट्रपतींनी एकंदरच या 4 जणांची नियुक्ती का बरं केली असावी? यामागे बघा बघा भाजप कसा डाव खेळत आहे अशी आवई उठवायला सुरुवात या लिब्रांडूजनी केलेली आहे. ऑलरेडी काँग्रेस तर भुंकतच आहे यावर, मात्र या भुंकणाऱ्यांमध्ये आणखी एक जण आहे, एक व्यक्ती आहे जिचं नाव आहे सुषमा अंधारे.
ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची जशी राज्यसभेवर खासदार म्हणून नियुक्ती जाहीर झाली, लगेचच सुषमा अंधारे यांचा पोटशूळ उफाळला गेला. लगेच पोटातली गरड मळमळ सगळी बाहेर पडायला सुरुवात झाली. काय बोलल्या सुषमा अंधारे? उज्ज्वल निकम हे एक भंपक व्यक्तिमत्व आहे. भंपक कोण आहे आणि कोण नाही हे अख्ख्या जगाला माहिती आहे. जळगाव सारख्या एका शहरातून येऊन विशेष सरकारी वकील बनणं खायची गोष्ट नाही अंधारेबाई. अंधारे जर म्हणत असतील की उज्ज्वल निकम यांना का म्हणून खासदार बनवलं, मग कोणाला बनवायला पाहिजे होतं? कोणाला बनवायला पाहिजे होतं? केजमध्ये रत्नाकर शिंदे नावाचा तुमचा जो मानलेला भाऊ आहे, त्याने महालक्ष्मी कला केंद्राच्या नावावर जो कुंटणखाना सुरू केलेला आहे त्याला करायला पाहिजे होतं का? मित्रांनो, काही महिन्यांपूर्वीच पोलिसांनी धाड मारली होती. अहो 13, 14, 15, 16 वर्षाच्या मुलींकडून हा रत्नाकर शिंदे धंदा करून घेत होता. कुंटणखाना चालत होता कला केंद्राच्या नावाखाली. उबाठाचा याला जिल्हाध्यक्ष बनवला होता 30 लाख रुपये घेऊन सुषमा अंधारे यांनी. पोलिसांच्या कारवाईनंतर तडकाफडकी जिल्हाध्यक्ष पदावरून रत्नाकर शिंदेला काढून टाकण्यात आलं आणि 2च महिन्यांपूर्वी परत त्याला जिल्हाध्यक्ष करण्यात आले. खोटं वाटत असेल तर उबाठाच्या तिकडच्या कोणालाही विचारून घ्या, बीडच्या, की तुमचा जिल्हाध्यक्ष कोण आहे तिकडचा. रत्नाकर शिंदे, नाव लक्षात ठेवा, सुषमा अंधारेंचा भाऊ. आता उत्तर द्या अंधारेबाई, उज्ज्वल निकम सारखा व्यक्ती तुम्हाला राज्यसभेवर हवा आहे का रत्नाकर शिंदे सारखा हवा आहे का इम्रान प्रतापगडी सारखा हवा आहे? आजपर्यंत काँग्रेसच्या हुकुमानुसार बॉलिवूडमधली घाणेरडी पिलावळ राज्यसभेवर जात होती, ते चालत होतं का तुम्हाला? जया बच्चन यांचं योगदान काय एक खासदार म्हणून? फुकटचा ॲटिट्यूड दाखवणे, नको ते मुद्दे उपस्थित करून कामकाज बंद पाडणे, सभागृह तहकूब होईल या दृष्टिकोनातूनच तिथे धिंगाणा घालणे, हे असले खासदार पाठवायचे राज्यसभेवर? भोंगा राऊत स्वतः आहेत की राज्यसभेवर, पण पात्रता आहे का त्या पवित्र सदनामध्ये बसण्याची? सतत शिवीगाळ करणारा हा माणूस, सतत बेताल बोलणारा हा माणूस, याच्यासारखी माणसं का बरं पाठवायचे राज्यसभेवर? बरं, सुषमा अंधारे यांचा हा पोटशूळ का आहे हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. बघा, अनेकांनी विश्लेषण केलं या बाबतीमध्ये की उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाल्यामुळे बघा बघा ह्यांना कसा राग आलाय, त्यांना कसा राग आलाय. हा राग आलाय कशामुळे?
हे मात्र कोणी बोलायला तयार नाही. तर आम्ही हे थोडंसं या बाबतीमध्ये संशोधन करण्याचा प्रयत्न केला तर तो असा आहे, सुषमा अंधारे एकदा आमदारकीला उभ्या होत्या आणि तेव्हा त्यांना केवळ 500च मतं पडली होती आणि ती बाई निवडणुकीत पडली होती. ओके. दुसऱ्या वेळेस यांना परत एकदा उबाठातर्फे उभं राहायचं होतं. आधी खासदारकीचं तिकीट पाहिजे होतं, मिळालं नाही. मग यांना आमदारकीचं तिकीट पाहिजे होतं, मिळालं नाही. का मिळालेलं नाहीये? ट्रॅक रेकॉर्ड्स शिवाय सुषमा अंधारे निवडणुकीला उभ्या राहिल्यानंतर हिंदू स्त्रिया मतदान करतील? आई बसली आई बसली लोक अजून विसरलेली नाहीये. यांना निवडणुकीला का उभं राहायचं होतं? त्याचं कारण असं आहे, 2.5 वर्षांच्या कार्यकाळामध्ये उद्धव ठाकरेंच्या 12 आमदारांच्या नियुक्तीचा प्रश्न खूप गाजला होता बघा, तो मुद्दा खूप गाजला होता. आणि तेव्हा सुषमा अंधारे यांना सुद्धा हेच वाटत होतं की या 12 जणांमध्ये माझं नाव असावं. ते असेल सुद्धा. त्याचं कारण असं आहे, भकास आघाडीतर्फे जी 12 नावं तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्याकडे पाठवण्यात आलेली होती, ती 12 नावं अजूनही कोणालाच माहीत नाहीयेत. कोण होती ही 12 माणसं? जरा नावं येऊ द्या ना समोर, जगाला कळू द्या ना तुम्ही सुद्धा कोणाला नियुक्त करणार होता, त्यांची काय लायकी आहे, त्यांची काय पात्रता आहे, ती पण अशीच भंपक माणसं आहेत का? उज्ज्वल निकम यांचं कर्तृत्व मोठं आहे हे अनेकांनी मान्य केलेलं आहे. यांचं स्वतःचं काय कर्तृत्व आहे बरं? चला आपण आता थोडं तुलनाच करूया. सुषमा अंधारे आणि उज्ज्वल निकम तुलनाच करायची म्हटली तर समाजासाठी काय योगदान आहे किंवा या राज्यासाठी, या देशासाठी उज्ज्वल निकम यांचं योगदान मोठं की यांचं योगदान मोठं मानायचं आपण? विशेष सरकारी वकील म्हणून किती महत्वाच्या केसेसवर उज्ज्वल निकम यांनी आजपर्यंत काम केलेलं आहे. यांना प्रॉब्लेम हा आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उज्ज्वल निकम हे मुंबईमधून उमेदवार होते, मात्र ते दुर्दैवाने पडले. निवडणूक हार जीत होत असते. वर्षा गायकवाड जिंकून आल्यावर या वर्षा गायकवाड ज्या विजयी झाल्या त्यांचं तरी काय योगदान आहे, कर्तृत्व काय यांचं स्वतःच? हे जे आज उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत, यांचं स्वतःचं असं काय कर्तृत्व आहे? अजिबातच काहीच नाही. फक्त आणि फक्त टीका करायची आहे आणि काहीतरी करून बघा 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 भाजप कसं स्वतःच्या सोयीने स्वतःचीच सगळी माणसं राज्यसभेवर पाठवत आहे. आता ते सदानंद मास्टर यांची अख्खी फॅमिली डाव्या विचारसरणीची, हे पक्के कम्युनिस्ट सगळेजण.
वयाच्या 31व्या वर्षी त्या सदानंद मास्टर यांचे काही कम्युनिस्टांनी गुडघ्यापासून पाय तोडले. ते पाय परत जोडले जाऊ नयेत म्हणून त्यांना शेणमीन फासलं. तेव्हा जयपूर फूट लावून गेली 30 वर्ष हा माणूस राष्ट्रकार्य करतोय. पेशाने शिक्षक, रिटायर झाले, देशासाठी राष्ट्रासाठी काम करतोय, पुढच्या पिढीला घडवण्यासाठी हा माणूस काम करतोय. सुषमा अंधारेंनी काय केलं? कम्युनिस्ट पक्ष सोडून, डावी विचारसरणी सोडून मास्टर सदानंद हे RSSशी जोडले गेले आणि मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कार्य त्यांनी पुढे करायला सुरुवात केली आणि याच रागातून त्यांचे पाय तोडण्यात आलेले होते. बघितली क्रूरता, बघितलं क्रौर्य. आजपर्यंत अनेक राष्ट्रीय स्वयंसेवक संघांच्या स्वयंसेवकांसोबत या घटना घडलेल्या आहेत. अशा केरळमध्ये तर कितीतरी जण मारले त्यांनी, या कम्युनिस्टांनी. धारावीमध्ये सुद्धा एका पोराला ठेचून मारलं दगडानं. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्याची अंत्ययात्रा निघाली तेव्हा त्या अंत्ययात्रेवर सुद्धा दगडफेक झाली. कुठेतरी या गोष्टींना आळा बसला पाहिजे म्हणूनच जनसुरक्षा कायदा आला. आता हे असे कायदे हे खालच्या सभागृहात, वरच्या सभागृहामध्ये विनासायास पार पाडावे, यामध्ये चांगले चांगले बदल घडावेत, यासाठी उज्ज्वल निकम सारख्या माणसांची नियुक्ती जर होत असेल तर यांचं दुखणं काय? तर यांचं दुखणं हेच आहे की असे कायदे बनल्यानंतर यांनीच पुरस्कृत केलेले हे जे गुंड लोक आहेत यांच्यावर आळा बसणार. आणि कदाचित हा तो राग आहे, हा तो राग आहे ज्याच्यामुळे या सगळ्यांना उज्ज्वल निकम, मास्टर सदानंद आणि हर्षवर्धन यांच्या या नियुक्त्या खटकायला लागलेल्या आहेत. बरं, ही सगळीच्या सगळी मंडळी जी आहे इतकं बेवकूफ नाही आहेत ना, हे हुशार आहेत. आपापल्या क्षेत्रामध्ये या सगळ्यांनी मास्टरी केलेली आहे, प्रभुत्व मिळवलेलं आहे. अशा लोकांचं सदनामध्ये असणं हे देशाच्या दृष्टिकोनातून फायद्याचं आहे, न की रत्नाकर शिंदे, संजय राऊत यांच्यासारखे गुंड तिथं जाऊन बसणं. होय, गुंडच आहे संजय राऊत. स्वप्ना पाटकर यांच्या घरावर गुंड कोणी पाठवले? हास्यास्पद हो, हास्यास्पद. संदीप देशपांडेंचे पाय सुद्धा यांच्याच माणसांनी तोडले होते. आज ते संदीप देशपांडे यांच्या गळ्यात गळे घालून हिंडत होते.
असो, राजकारण करतायत लोक, आपल्याला त्याच्याशी काही देणे घेणे नाही, पण प्रवृत्ती तर गुंडांचीच आहे ना. तर मग गुंड लोक तिथं पाठवायचे का मास्टर सदानंद हर्षवर्धन जे आपले परराष्ट्र सचिव होते आणि उज्ज्वल निकम साहेब यांच्यासारखी चांगली सज्जन मंडळी पाठवायची का ही लोक पाठवायची तिथे? एकीकडे म्हणायचं की हे देशाचं सगळ्यात मोठं मंदिर आहे आणि त्या मंदिरांमध्ये हे असले नालायक पाठवायचे का, रत्नाकर शिंदेसारखे किंवा संजय राऊतांसारखे? इम्रान प्रतापगडीला काँग्रेसनं पाठवलं राज्यसभेवर, काय कॉन्ट्रीब्युशन आहे त्याचं राज्यसभेमध्ये? इम्रान प्रतापगडीने आजपर्यंत कुठले मुद्दे उपस्थित केलेले आहेत राज्यसभेमध्ये की ज्याच्यावर गंभीरपणे चर्चा झालेली आहे? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी जर या चौघांची शिफारस केली असेल तर त्यामागे नक्कीच काहीतरी विचार केलेला असेल ना. तिथे टीम बसली असेल, त्या टीममध्ये काही हुशार व्यक्ती असतील, विचार विनिमय झाला असेल आणि मग नियुक्ती झाली असेल ना. हे काय उबाठा गटासारखं आहे का, 30 लाख रुपये घेतले आणि रत्नाकर शिंदे सारख्याला करून टाकले जिल्हाध्यक्ष? नाही होऊ शकत असं. तेव्हा सुषमा अंधारे, तुमचा पोटशूळ जो आहे ना तो थोडासा कमी करा, गोळ्या औषधं वेळेवर घेत चला, तुम्हाला खूप गरज आहे सध्या. गोळ्या औषधं व्यवस्थित घ्या, तब्येत ठणठणीत राहते, वाईट विचार मनामध्ये येत नाही. या ज्या नियुक्त्या होतात ना मोठमोठ्या पदांवर, ह्या खूप विचार विनिमय करून होत असतात, खूप प्लॅनिंग न होत असतात. तुमच्यासारखं नाहीये घेतले पैसे आणि बनवला कोणालाही अध्यक्ष, बनवला कोणालाही वॉर्डाध्यक्ष, असं नाही होत ते. ते काही उबाठा गट नाहीये तो, ती देशाची संसद आहे, राज्यसभा आहे ती देशाची, तो काही उबाठा गट नाहीये. हे सुषमा अंधारे यांनी एकदा लक्षात घ्यावं. आणि तिथे ज्यांची नियुक्ती झालेली आहे ते भंपक आणि बोगस माणसं नाहीये. भंपक आणि बोगस माणसं कोणत्या गटामध्ये कोणत्या टोळीमध्ये सध्या जास्त भरलेले आहेत हे अख्ख्या जगाला माहीत आहे. तेव्हा आपल्याच गटातल्या भंपक लोकांवर जरा लक्ष केंद्रित करा आणि त्यांचा भंपकपणा आपल्याला कसा कमी करता येईल ते स्वतः बघा. अहो आधी तुम्ही तुमचा भंपकपणा कमी करा. एकेकाळी तुम्हीच प्रभू श्रीराम आणि प्रभू श्री कृष्णाला अभद्र भाषेमधून टिप्पणी करत होत्या, टीका करत होत्या आणि नंतर तुम्हीच म्हणू लागल्या की उद्धव ठाकरेंमध्ये मला प्रभू श्रीराम दिसतात आणि रश्मी ठाकरेंमध्ये मला माई सीता दिसतात. मग उद्धव ठाकरेंना पण प्रश्न करणार आहात का? काय मग उद्धवजी, हमने तुमको देखा तुमने हमको देखा, कुठं झालं का विचारा ना, आहे का हिंमत? आणि जर विचारता येत नसेल, ही हिंमत नसेल ना, तर मग uddhav thackeray आणि त्यांच्या चेला चपाट्यांना आमच्या देवी देवतांसोबत तुलना करू नका. हा भंपकपणा आहे, बोगसपणा याला म्हणतात. सुषमा अंधारे लक्षात घ्या, उज्ज्वल निकम यांनी असला फालतूपणा आणि असली थेरं कधीच केलेली नाही तुमच्यासारखी. उबाठा गट हा अत्यंत बेताल गट आहे हे वारंवार सिद्ध होत चाललेलं आहे मित्रांनो. BMC यांच्या हातातून गेली हे बॉन्ड पेपरवर कोणीही लिहून घ्यावा आजच्या डेटला, कारण आता सोशल मीडियाचा जमाना आलेला आहे. त्यामुळे या लोकांचा हा जो भंपकपणा आहे ना, हा पसरायला जास्त वेळ लागत नाही. आमच्यासारख्यांचे अनेकांचे असे व्हिडिओज अनेक जण शेअर करतात, अनेकांचे त्यातून डोळे उघडतात, अनेकांना विचार येतात मनामध्ये की अरे हो, काही गोष्टी खऱ्या आहेत, यावर विचार होणं भाग आहे, गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रपरिचितांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये लाईक करून शेअर नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. मात्र जाता जाता पुन्हा एकदा विनंती मित्रांनो, छत्रपती sambhajinagar येथे जे गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल आहे तिथे काही रुग्ण उपचार घेत आहेत, काही त्यातले आपल्या परिवाराचे निगडीत सुद्धा आहे. त्या रुग्णांचे खूप हाल होतात. औषध उपचार वेळेवर तिथे होतात, मात्र ती औषधं आणण्यासाठी जो खर्च होतोय तो अफाट आहे. कॅन्सर सारखा आजार आहे हा, साधी गोष्ट नाही आहे. महागडी औषधं असतात खूप. त्या रुग्णांचे जे नातेवाईक आहेत ना, ते त्या हॉस्पिटलच्या बाहेर पोतं वगैरे टाकून झोपतात हो. आम्ही तर काही जण असे बघितलेत ना, तिथे त्यांच्याकडे खायला 10 रुपये पण नाही. खूप वाईट हाल आहेत मित्रांनो, बघवत नाहीत हे हाल. कुठेतरी असं वाटतं ना की समाजाचं देणं म्हणून आपण काहीतरी तरी या लोकांसाठी केलं पाहिजे, म्हणून आम्ही सुरुवात केलेली आहे. या सत्कर्मामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा हे आमचं आवाहन आहे. G Pay Phone Pay क्रमांक आम्ही तुम्हाला दिलेले आहे, यावर तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय ते नक्की द्या. सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला आम्हाला नक्की शेअर करा. अनेक जण शेअर करत नाहीयेत, त्यामुळे आम्हाला पावत्या बनवायला त्रास होतोय मित्रांनो. असं करू नका. पावत्या व्हॉट्सअप तुमचा स्क्रीनशॉट नक्की पाठवा, म्हणजे आपल्याला त्याच्या पावत्या बनवता येतील. या आठवड्याच्या शेवटपर्यंत आपण सगळ्यांच्या पावत्या डिस्ट्रीब्यूट करत आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या योगदान सहकार्य करा, सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. प्रभू श्रीरामाची इच्छा आहे पुढे, बाकी तो बघूनच घेईल, तो आहेच आपल्यासोबत. पुन्हा एकदा विनंती, सहकार्य करा, स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराचे सदस्य बना, परिवार वाढवण्यासाठी मदत करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.